आली मन हेच आपल्याला कळायला पाहिजे. आता माझ्या मुखातून शब्द जे निघतायत त्या माझ्या सत्य निघतायत का माझ्या ताकदीने निघतायत का माझ्या सामर्थ्याने निघतायत? तर संतांचा पुरावा असा आहे, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, किंवा तुझ्या सत्तेने वेदांची बोलणे, सूर्याशी चालणे तुझिया बळे, ऐसा तू ब्रह्म, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, आणि वर्म हे जाणोनी शरण आलो चाले हे शरीर, कुणाचे आसक्ते कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, आणि तयाचे भजन चुकू नका. तू हा मनुष्य प्राणी त्याच भजनाबरोबर आलेला आहे आणि त्याच भजनाबरोबर जायचं आहे. ते भजन जर चुकवलं तर शेवटची पाळी एक मनुष्य जन्म आणि चुकलिया वर्म फेरा पडे, हा फेरा पडू नये. आणि म्हणून अब मरणाआधी सावध व्हावे, हित आपुले साधून घ्यावे, जन्म घालवू नये वाया, मानवा तुझी उत्तम काया. याच देहाने आपण देवाला जोडू शकतो. देव आपल्याला सोडून नाही आणि आपण देवाला सोडून नाही. काय? देव आपल्याला सोडून नाही आणि आपण देवाला सोडून नाही. माणूस देवाला शोधण्याकरता कुठं कुठं भटकतोय. साधू संत सांगताय, तुझं आहे तुझं पासी, परी तू जागा चुकलाची, तुझीच जागा तपासून घेण्याकरता देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटला नाना परी आणि भरुनी उरला चराचरी. देवाला फक्त मनुष्य प्राणी जाणू शकतो, इतर योनीच्या ठाई हा विचारच नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, ते तर उत्तम मध्यम भोग भोगीती. म्हणून हा पाप पुण्य समान समी म्हणजे आनंद बर का. 83,99,999 योनी भटकून हा देह कसा मिळालाय? पाप आणि पुण्य समान झालं. पाप पुण्य समान समी, तेव्हाच पावेल ही कर्मभूमी. पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी केली. पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी. आणि म्हणून भजनासोबत तुम्ही आलात, कधी कराल तुम्ही हे? जीवनाचा तर काय भरोसा नाहीये, काल कधी झडप घालील याचं नेम नाही. नुसतं खायचं प्यायचं आणि एक दिवस तंगड्या वर करून जायचं, याच्याकरता देह मिळालेला नाही. कशा करता मिळालेला आहे? शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीर साधेल परब्रह्म. आणि ओवी तेच म्हणते, येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येर झारे चिरा पडे, हरी विना जन्म नरकाची पै जाणा, यमाचा पाहुना प्राणी होय. हरीला जर प्राप्त करून घेतलं नाही, हरीला प्राप्त करून घेण्याकरता हरीच सांगताय, हरीच सांगताय, संत माझे गुरु, पत्ता सांगताय, संत माझे गुरु, मी तयांचा चेला, आणि त्यांनीच माझ्या नामाचा विस्तार केला. एरवी कोण पुसत होते मला? काय राम केला ब्रह्मज्ञानी. जगाचा परमात्मा अवतार कार्याला सगुण रूपाने आला बर का. जगाचा परमात्मा आहे, सगुण रूपाला आल्याच्या नंतर ही जन्ममरणाची फेरी चुकवण्याकरता कोणाला शरण गेले? राम केला ब्रह्मज्ञानी, वशिष्ठ मुनी तारक, श्रीकृष्ण गुरु सांदीपणी, परब्रह्म दाविले. आणि देवाला सुद्धा म्हणजे सद्गुरु करावं लागला, संतांची शरणागती पत्करावी लागली. आपण का करू नये? आपल्याला का, आपण का लाज धरायची? त्याचं कारण सांगतोय, लाज का धरताय? आता सगळं आयुष्य गेलं, लोक आपल्या आता हसतील ना, खाऊन पिऊन काय आतडीचं काय कातडी बाटवली, कातडी, हा आतडी बाटली कातडीचं आता जतन करायला लागले लोक बोलतायत बर का. मला आतापर्यंत नाही कोणी बोललो, पण मी ऐकलेलं आहे इतरांच्या तोंड, मला नाही कोणी बोललं, कधीच माझ्या विरोधात कोणीच मला बोललं नाही बर का. पण साधू संत तुम्हाला जर उद्धार करून घेण्याचा असेल तर तुम्हाला उघड सांगतो, आनंद संप्रदायामध्येच यावं लागेल. या गावामध्ये 9 अधिकारी पुरुष आहेत, चांगले उत्तम प्रवचनकार आहेत, 12 अधिकारी पुरुष आहेत, उत्तम प्रवचनकार आहेत आणि उत्तम कीर्तनकार आहेत. वास्तविक हे दातिवली म्हणजे दानशूर दात्यांचं गाव आहे, म्हणून या गावाचं नाव काय ठेवलंय. वास्तविक हे गाव नसून तीर्थक्षेत्र आहे दातिवली. पण कर्म बघतायत, आधी केलेले कर्म, मग आधी केलेले कर्म आपण जर वाल्या कोल्याचे कर्म बघत बसलो असतो तर वाल्याचा वाल्मिक झाला असता का? म्हणून पशु का होत असे पनैया नरका कचने होय, नर एक बार करणी करे तो नरका नारायण बन जाय. आणि म्हणून जे खाऊन पिऊनच करायचं काय, घालवायचं वय. साधू संत तुमच्या हिताची गोष्ट सांगताय. काल परवाच आता आम्ही नांदगाव सदोला गेलो, एकदम म्हणजे जसं आता सत्यवान महाराजांची ओवी बघा कशी आहे ती ओवी, जैसे शारदीचे चंद्रकले माझी अमृतकण कोवळे, ते वेंचिती मन मवाळे चकोर तळगे, तयापरी श्रोता ही अनुभवावी कथा, अति हळुवारपणे चित्ता आणोनिया. अशा सगळ्या इंद्रियांचा एक कान जर करून तुम्ही ऐकली ती ही कथा तर त्याचा रिझल्ट लगेच आहे. मुखी नाम हाती मोक्ष आयसी साक्ष बहुतांची. नांदगाव सदोला आम्ही गेलो होतो, तिकडे गोटी आणि इगतपुरीच्या मध्यभागी, तर तिथे प्रवचन चालू होतं आणि त्या प्रवचनामधून महात्म्यांनी सांगितलं की हा जो मनुष्य प्राणी आहे, हे मनाला जे आवडतं, इंद्रियांना जे आवडतं ना ते करतं, देवाला आवडतं ते करत नाहीये. ते असं विचारलं, तुम्ही देवाला आवडतं ते करताय का? तर एक माणूस लगेच उभा राहिला. तो प्रवचन करताना विचारलं लगेच, तुमच्या गळ्यामध्ये माळ आहे का? तो बोलतो माळ नाही आहे. मग तुम्ही देवाला आवडतं ते करत नाही, मावरा मटण खाता का? खातो बोलतं. दारूबद्दल बोलतो मी बोलत नाही, पण मावरा मटण खाताय का? तो बोलतो खातोय. मग देवाला आवडतं ते करत नाही, तुमच्या इंद्रियांना आवडतं ना ते तुम्ही करता. देवाला आवडतं ते कराल का? त्याला ती गोष्ट पटली बरं का. देवाला आवडतं ते कराल का? तो बोलतो करीन. मग उभे राहा. भरपूर मंडळी होती, समुदाय, संत, सगळं संतांची मांदियाळी होती. आणि त्याच्यामध्ये विचारलं, माळ कोणाच्या गळ्यामध्ये नाही त्याने हात वर करा. आणि त्यानेच बिचाऱ्याने हात वर केलं. आणि वय पण दादा आहे ना, आपल्या वयाचे ग्रस्त, पण आकड बंब एकदम एकदम तरणे ताट.
हा, माझ्यापेक्षा वयाने होते ते, पण एकदम ताठ होते बरं का. ते उभे राहिले तर म्हणे तुम्ही देवाला आवडेल ते कराल का? तो बोलतो, करणार. आणि नाही आवडलं ते नाही केलं तर नाही होतं करणार. बघा सगळी संत माझी साक्षीदार आहे, तुम्हाला खोटं बोलता येणार नाही, होतं करणार. मग देवाला आवडेल ते करा, तुमचं भलं होईल, तुमचं कल्याण होईल. तर देवाला काय आवडतं माहीत आहे का? तर बोलतो माहिती नाही. मग सांगताय, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. श्वासामध्ये जर तुमचं नामस्मरण जर तुम्हाला साधू संतांनी लावून दिलं तर तुमचा शेवटच्या श्वासापर्यंत श्वास बंद पडत नाही, शेवटच्या श्वासापर्यंत नामस्मरण घडेल, जागृती स्वप्ने आणि सुषुप्ती. आणि श्वासाला जर भजन जोडून दिलं नाही तर वैखरी वाणीचं हे कामच नाही. मग ती वाचा जातेच जाते, पण वैखरी वाणीने ते भजन होऊ शकत नाही. आणि मग आवडे देवाची तो ऐकार प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. त्यांना विचारलं तुळशी माळ गळ्यात घालावं लागेल, घालणार. गोपी चंदन टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवांचा. लगेच लगेच मुखी नाम हाती मोक्ष आयची साक्ष बहुतांची वैष्णवांचा माल खरा. आणि तुरतुरा वस्तूसी. पुढची ओवी तर लय भारी आहे. भस्म दंड न लगे काठी तीर्था हाटी भ्रमण, कुठे जायची गरज नाही. काय नव्या अध्यायामधली पहिली ओवी, तरी अवधान एकले दिले मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे. उघड ऐका ताबडतोब प्रचितीला आलं त्याच्या बिचाऱ्याच्या, बर का. म्हणून प्रत्येक जीवाने हा चांगला विचार केला पाहिजे. तर जर तुम्ही विचार केला नाही तर त्याचा दुष्परिणाम कोण सांगताय? कबीर महाराज सांगतायत. कारण देवाकडे तू हात जोडून विनंती केलेली आहे, मला यातून तू सोडव, त्या आईच्या गर्भाशयातून मी तुझं अखंड भजन करीन. पण कबीर महाराज म्हणतायत का हा प्राणी ऐकायला तयार नाही बर का. तरी सुद्धा काय बुडते हे जन न देखवे डोळा, येत असे कळवळा म्हणून या. म्हणून कबीर महाराज पुन्हा पुन्हा या जीवाला सावध करतोय. अब तुम कब सुमरोगे राम, अब तुम कब सुमरोगे राम, जीवडा दो दिन का यजमान, अब तुम कब सुमरोगे राम.
गर्भपनो में हात जुडाया. गर्भात असताना देवाला विनंती केली हात जोडून, गर्भपनो में हात जुडाया, मला बाहेर काढ देवा मी तुझा अखंड भजन. गर्भपनो में हात जुड़ाया, निकल गया बेईमान अब तुम कब सुमरोगे राम, अब तुम कब सुमरोगे राम. बालपनों में खेल गमाया, बालपनों में खेल गमाया, तरुणपन में काम, अब तुम कब सुमरोगे राम, अब तुम कब सुमरोगे राम. बूढ़ापन में कापन लागा. आता माझाच वय 73 आहे बरं का. ब्रिज वगैरे चढताना असा दांडीचा आधार घ्यावा लागतो. बूढ़ापन में कापन लागा, निकल गया अवसान, अब तुम कब सुमरोगे राम. कहत कबीरा सुन भाई साधू, कहत कबीरा सुन भाई साधू, कहत कबीरा कहत कबीरा सुन भाई साधू, कहत कबीरा सुन भाई साधू, यही घोड़ा मैदान, अब तुम कब सुमरोगे राम. कल करे सो आज, आज करे सो इसी वक्त, अरे निकल जाएगा श्वास तो करोगे कब. आणि म्हणून याच करता दिलाय का कुछ भी खाव काही करण्याकरता नाही दिलंय. तू ओरिजिनल शाकाहारी आहेस. तू ज्या वेळेला जन्माला आला तू ओरिजिनल शाकाहारी आहे आणि तुला शाकाहारी बनूनच जायचं आहे. देवाचं भजन घेऊन आलाय तर देवाच्या भजनासोबत तुला जायचं आहे. आणि म्हणून ही गोष्ट जर तू नाकारली तू स्वतःही बुडणार आणि संपूर्ण कुळ गोत्राला घेऊन बुडणार. आप डुबे तो डुबे, यजमान को लेके साथ में डुबे. आणि स्वतः जर तरलास तर संपूर्ण कुळ गोत्राला तारण्याचं तुझ्यामध्ये सामर्थ्य येईल. हा माझा अनुभव. अनुभव आले अंगा ते या जगा देत असे. आणि म्हणून हा चांगली गोष्ट आहे. म्हणून आपण हिताच्या ठिकाणी जागा व्हायचंय. आपुल्या हिता जो असे जागता, मग धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. शेवटच्या चरणामध्ये सांगताय की जो रात्रंदिवस भजन करतो त्याची सेवा करण्याकरता आम्ही सदैव तत्पर आहोत. आपल्या हितात जो असे जागता, जाग होणं म्हणजे हित ते करावे देवाचे चिंतन आणि करुनिया मन शुद्ध व्हावे. असा जो रात्रंदिवस भजन करतोय त्याच्याविषयी देवाला तर आनंद होतो, देव हर्षित होतो. पण देवाच्याही पुढे जाऊन तुकाराम महाराज म्हणतायत, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. आणि म्हणून बाबांनो सावध व्हा, सावध होय बाप्पा, काळ लागलाय मापा, सावध व्हा. आणि म्हणून जर सावध नाही झाले आणि जर मनाच्या मार्गाने गेले तर मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत की संतांच्या वचनाला जर तू पाठमोरा झालास तर मग जन्मोनी केले काय मनुजा, जन्मोनी केले काय, घालविले वय पोशिली काया, मन ही विटेना विषय सेविता, मन ही विटेना. कधी कधी असा विषय निघतो, भाऊ माळ घाला, ताई माळ घाला, मला नाही जमत रे बाबा, भाजी खाल्ली का उलट्या होतात. भाजी खाल्ल्यावर काय होत आहे, व्यासपीठावर बोलतोय अशी उत्तरं मिळतायत. भाजी खाल्ल्यानंतर काय होतंय, उलट्या होत आहे. म्हणजे मावरा खाताना वीट येत, जुगार खेळताना वीट येत नाही, दारू पिताना वीट येत नाही. नामस्मरण एवढं सोपं आहे की श्वासाने करले भजन गड्यानो, श्वासाने करले भजन, श्वासाने करले भजन गड्यानो, श्वासाने करले भजन. नाहीतरी वाया जाईल जनम जनम, वाया जाईल जनम जनम. श्वासाने करले भजन गड्यानो, श्वासाने करले भजन. पुन्हा आपण मागे येऊया. विषय सेविता मनही विटेना, वेत शिनविली माय. आयुष्यभर जुगार खेळून, दारू पिऊन याचं काय केलेलं आहे? खेळ खंडोबा. आतून सगळं संपूर्ण मशीन वाया गेलेली आहे. आणि मग कैक लाखो रुपये संपवले जातात, पण काही लाभ होत नाही. त्याच्या आधी मग त्याच्या करता की तुम्हाला हे कशा करता दिलेले हे देह दिले इंद्रिय हात पाय कान, डोळा मुख बोलाया वचन, त्याने तू जोडसी नारायण, नासी जीव पण भवरोग. आ दिले इंद्रिय हात पाय कान, डोळा मुख बोलाया वचन. या करता दिलेलं आहे. हे भजन करण्याकरता, देवाचे गुणगान गाण्याकरताच हे संपूर्ण शरीर दिलेलं आहे. एक एक इंद्रियांबद्दल त्यांनी महती सांगितलेलं आहे. आपण काय करतो, घरामध्ये सगळ्यांवरती अधिकार गाजवत असतो, बायकोवर अधिकार गाजवत असतो, आई वडील म्हातारे झाल्यानंतर त्यांच्यावर अधिकार गाजवत असतो, सुनांवर अधिकार गाजवत असतो, मुलांवर, नातवंडांवर, म्हणजे घरातल्या सर्व माणसांवरती आपण अधिकार गाजवत असतो. पण आपले तुकाराम महाराज सांगताय, तुझ्या इंद्रियांवरती तू कधी अधिकार गाजवलात का? तू इतरांना कामं सांगतोय, एखाद्याने नाम करणे काम जर नाही केलं, त्याला उशीर झाला काम करण्यामध्ये, बाकीची कामं करता करता ते काम राहिलं, तर घरामध्ये किती गोंगाट गोंगाट करतोय. आणि तू महाराज सांगताय, तुकाराम महाराज सांगतायत, आपल्या इंद्रियांना काम द्यायचं. इंद्रियांना काय काम दिलं? घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, घेई घेई माझे वाचे. वाचेला काम दिलं बर का, वाचेला काम दिलं.
डोळ्यांना डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही आई का रे कान. म्हणजे तुमच्या या वाचा आहे ना, आनंद जन्माची पुण्याई असेल तरच, डोळ्यांची अनंत जन्माची पुण्याई असेल तेव्हाच दर्शन घडेल. आणि कानांची सुद्धा अनंत जन्माची पुण्याई असेल तर ही गोष्ट श्रवण करेल. तुम्ही आई का रे कान, माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण, मनाते ते धाव घे. हा चंचल मन आहे, पण साधूची एवढी कृपा आहे ना, तुका म्हणे, तुका म्हणे येईल येईल गुरुच्या बळे. हे म्हणजे आहे की गुरुकृपा झाल्याच्या नंतर ते येतं बरं का, साधकाच्या अधीन येतं. कारण लावी मना पिसे गोविंदाचे, मग अविनाश करी मन चंचल चंचल, आणि येईल हाती गुरुच्या बळ. पण असा गुरु भेटला पाहिजे काय की ज्याच्या नजरेने, स्पर्शाने आणि शब्दाने जीवाचा उद्धार होतो. आजही उपलब्ध आहे, इथं सुद्धा आहे. फक्त तू जीवाची तयारी पाहिजे उद्धार करून घेण्याची. आणि म्हणून कोणता पुरावा घेतलेला? मनाते ते धाव घेई, राई विठोबाचे पायी, म्हणजे नामस्मरणावर राई विठोबाचे पायी, राई विठोबाचे पायी, राई विठोबाचे पायी, म्हणजे सगळ्यांना काम दिलंय. तुका म्हणे, तुका म्हणे जीवा, तुका म्हणे जीवा, नको सोडू या केशवा. जे तुझ्या नागपुडीमध्ये जे नामस्मरण चालू आहे त्याला सोडू नको. नको सोडू या केशवा, नको सोडू या केशवा, नको सोडू या केशवा. हे प्रत्येक इंद्रियांना कामं दिलेली आहेत संतांनी, आणि ती तशीच्या तशी प्रचिती येते. तुका म्हणे येथे अनुभव प्रमाण शब्दांचे गौरव कामा नये, म्हणून एवढा अनमोल देह आपल्याला कशा करता मिळालेला आहे, तर फक्त तरुण जाण्याकरता मिळालेला आहे. पुन्हा हा आपल्याला मिळणार नाही. आणि तो आपल्या हातून जाण्याच्या आधी हा सावधान, तो जाण्याच्या आधी आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश करा.
आची उपदेश.
देख मनुष्य जात सबळ सभोवतात भजनशील झाले असे केवळ माझे ठाई, परी ज्ञाने विने नाशिले बुद्धी भेदाशी आले आणि कल्पने ते कल्पिने अनेकत्व. तू भजनाबरोबर आलेला आहे आणि ते भजन जाणून घेण्याकरता संता विना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. संतांची शरणागती पत्करावी लागे. काय तर सद्गुरु वाचुनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी आपणासारखे करीती तात्काळ आणि नाही काळ वेळ तया लागी. ते भजन एकदा जोडून दिल्याच्या नंतर त्याच्या काही खाना खुणा आहेत. काय कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप किंवा सात्विका भरणे रोमांच दाटणे स्वेदाचे जीवन येऊ लागे.
राम
कापे तो थरारी स्वरूप देखे नेत्री, आशू त्या भीतरी वाहताती. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे येत नाही. देवाला कसं चाटवायची ती रीत साधू संत आजी देताय आणि त्या रीतीचा तुम्हाला अनुभव सांगितला. साठविला हरी जी ही हृदय मंदिरी, त्याची सरली येर धार आणि झाला सफळ व्यापार. चित्त चैतन्याची पडता मिठी, लिंग देहाच्या सुटता गाठी, नेत्री अश्रूंचा पूर दाटी, रोमांच उठी सर्वांगी. असं जेव्हा भजन तुकाराम महाराजांना मिळालं, माऊलींना मिळालं, मग जाताना सुद्धा त्या भजनासोबतच तो जातो, कारण त्याचं मनच भजन करत असतो इंद्रियांसहित. निर्वाणी गोविंद, कारण आला निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडो नेदी.
असे पडो
विषय तो त्यांचा झाला नारायण हरी आला हाता, मग कैची भय चिंता. साठविला हरी जी हृदय मंदिरी, त्याची सरली येर झार आणि झाला सफळ व्यापार. न्यून्यते पुरते अधिक ते सरते, करुणी दे यावे तुमचे विनवित असे तुम्हा संत सज्जनांच्या, गुरुजनांच्या, गुणीजनांच्या, दयावंतांच्या, कृपावंतांच्या, राजहंसांच्या सेवेकरता घेतलेली ओवी ज्ञानेश्वरी अध्याय 12वा आणि 12व्या अध्यायामधील 136वी ओवी.
विनवित
येणेची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येर झाले चिरा पडे, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिविन.
शिरापण हरिविना
एकदा हरीची प्राप्ती झाली की त्याची येरझार खुंटीत होते. हे आमचा अनुभव आले अंगा किंवा तुका चाखून या सांगे माझा अनुभव आहे अंगे.
माझा
आम्हाला जो अनुभव आला तो तुमच्या पुढे मांडलेला आहे. करविली तेसी केली कटकट, वाकडी का नीट देव जाणे. इथं एकच लीला तरले, जे सर्व भावे मज भजले तया ऐल थडी सरले. माया जाळ एरवी तरी मी मूर्खू, जरी जहाला असे अविवेकू, संत कृपा दीपकू सोज्वळ असे. संत कृपा झाल्याबरोबर मुक्कम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंद स्वामी नाना स्वामी यांच्या चरणी आणि ह्या आमच्या कैलासवासी सरसूबाई रघुनाथ संते यांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देत आहे. पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. सब साधू संतन की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.